सख्या पोराच्या लग्नाच्या दिवशी नवरीच्या माय संग नवरदेवाचा बाप फरार. काय कलयुग आलंय! असे लोक कोरोनामध्येच मरून जायला पाहिजे होते.
डाडी, मी चाललो.
कुठं? घर सोडून? वा, ही तर आनंदाची बातमी आहे.
अहो डाडी, मी घर सोडून नाही चाललो.
मग कुठं चालला?
मया होणाऱ्या बायकोला फोन येऊन द्यायला चाललो मी.
लेच इत्रेल चाळे चालले रे तुमचे. आमच्या काळात नव्हते असे फालतू धंदे. अरे, मी बिना पोरगी पाहता लग्न केलं.
बरं झालं माया मायना तुमचं थोबाडं नव्हतं पाहिल. लग्नाच्या आधी जर तुमचं तोंड पाहिलं असतं ना, तर तुमच्या संग लग्नच नसतं केलं.
असं बोलत असते का बापाला? हे संस्कार दिले का मी तुला? अरे, आयुष्यात काहीतरी प्रगती कर.
अहो डॅडी, प्रगती सकाळीच पळून गेली गोट्या संग.
अरे खेकड्या, प्रगती म्हणजे शेजारची प्रगती नाही.
मग?
प्रगती म्हणजे विकास. आयुष्यात काहीतरी विकास कर.
अहो डॅडी, लग्न उद्या ना हो, फक्त 9 महिन्याच्या आत तुमच्या मांडीवर तुमचा नातू विकास खेळवतो.
तुला पैदा करून मला आज पस्तावा येऊ राहिला. मला आमच्या वंशाला दिवा पाहिजे होता, पण तू अगरबत्ती निघला, ती बी डेडबार अगरबत्ती.
जाऊ द्या ना हो डॅडी मला फोन घेऊन. जमाना आता मॉडर्न झाला, जगा संग चाललं पडेल आपल्याला.
जग चाललं मग चंद्रावर. आपण बी दिवाळीचे रॅकेट कमराला बांधून चालतो का चंद्रावर?
अहो, दिवाळीचे रॅकेट आपल्याला चंद्रावर नाही, सूर्यावर घेऊन जाईन. कोळसा बनूनच खाली येऊ आपण.
चांगलंय ना मग, सूर्यावर गेलं तर जगापासून दोन पावलं पुढे चालू आपण.
डॅडी, त्या पांचट गोष्टी बंद करा आणि जाऊ द्या ना हो मला फोन घेऊन.
तू तो हा फोन तिला दे आणि तू माझ्या फोनावरून बोलायचंय, काय बोलायचंय तुला तर.
तुमच्या फोनावरून काय बोलू मी? नवरा बायकोच्या काही पर्सनल गोष्टी राहत्या.
अरे खुळखुळ्या, आज तो लग्न झालं बी नाही आणि झाले तुम्ही लगे नवरा बायको.
अहो, होणार तर आहेच ना नवरा बायको.
आणि इतक्या काय पर्सनल गोष्टी आहे तुमच्या, मला बी सांग ना.
अहो दादी, तुम्हाला नाही समजणार ते.
अरे खेकड्या, तो हा बाप आहे मी आणि मला नाही समजणार? तो यापेक्षा जास्त उन्हाळे खायले म्या. राहुल, आटपलं का? चाल, कुठं जायचंय? बायकोला फोन द्यायला. तू लग्न कधी जमलं? मग लग्न नाही जमलं, राहुलच्या बायकोला फोन द्यायला जायचंय. ती तुही बायको आहे का? बायको म्हणून राहिला तर नाही, वहिनीला फोन द्यायला जायचंय. राहुल्या, या खेकड्याला कशाला संग नेऊ राहिला? जमेल लग्न मोडन रे हे. हो काका, मी लग्न मोडाचे काम करतो का? अरे खेकड्या, तू त्याच्या संग राहतो म्हणून त्याचं लग्न जमत नव्हतं. म्हणजे मी पनोती का? नाही, तू पनोती नाही, महापनोती आहे.
हो दादी, ते जाऊ द्या सगळं, फोन घ्यायला पैसे द्या.
त्या साखरेच्या डब्यामध्ये 1000 रुपये पडेल आहे, ते घे.
ए, 1000 रुपये? अहो डॅडी, बटनाचा मोबाईल नाही घ्यायचा.
मग कोणता घ्यायचा?
स्क्रीन टच, बोटावर चालणारा.
इतक्या महागाचा फोन घ्यायला पैसे झाडावर लागले का इथं?
अहो, बटनाचा फोन द्याला तर नवरीवाले गरीब समजन आपल्याला.
समजू दे त्याला, म्हणा आम्ही गरीब नाही.